सांगलीचे शोले स्टाईल पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ते दीपक चव्हाण यांनी सुरू केलेल्या सिंगिंग स्टार या सिंगिंग स्टुडिओचे उद्घाटन सांगलीचे पोलीस उपाधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. सांगलीच्या आपटा पोलीस चौकीसमोरील सावंत सर्व्हिसिंग सेंटरसमोर हा सिंगिंग स्टुडिओ सुरू करण्यात आला आहे. दररोज सायंकाळी सहा ते नऊ या वेळेमध्ये या सिंगिंग क्लासमध्ये नवोदित गायकांना शिक्षण दिले जाणार आहे. तसेच नवोदित गायकांना व्यासपीठ मिळवून देण्यासाठी पत्रकार दीपक चव्हाण यांनी हा स्टुडिओ सुरू केला आहे. स्टुडिओच्या पहिल्याच दिवशी सात नवोदित गायकांनी प्रवेश निश्चित केला. या उद्घाटन प्रसंगी बोलताना पोलीस उपाधीक्षक अण्णासाहेब जाधव म्हणाले की दीपक चव्हाण यांनी सामाजिक सेवेबरोबरच संगीत क्षेत्रात सुद्धा आपला ठसा उमटवला आहे. अल्पावधीत त्यांनी गायन कला आत्मसात करीत ती जोपासली आहे. याचा वापर ते समाजसेवेसाठी करतात. त्यामुळे या सिंगिंग स्टार स्टुडिओमधून चांगले गायक तयार होऊन बाहेर पडतील अशा शुभेच्छा आहे अण्णासाहेब जाधव यांनी यावेळी दिल्या. स्टुडिओ शुभारंभप्रसंगी राष्ट्रवादी महिला आघाडीच्या प्रदेश सरचिटणीस जयश्रीताई पाटील, भाजपा पूर्व मंडल अध्यक्ष प्राध्यापक रवींद्र ढगे, सामाजिक कार्यकर्ता जमीर कुरणे, सांगलीतील गायक आशा पवार, आशा शेटे, जयश्री मद्रासी, पौर्णिमा पाटील, गायक कुंडलिया मामा, अविनाश कांबळे, अविनाश शितोळे, जोशी सर, विनोद साळुंके, मोहन पतंगे, सुनील पाटील, आनंद यादव, कबीर कुरणे, सईम कुरणे, नवीन संबोधी, मिलिंद बनसोडे, पाटोळे सर, राम नाईक सर, अनिस जमादार, राजश्री मोहनानी आदीसह मान्यवर उपस्थित होते. पत्रकार चंद्रकांत गायकवाड, तानाजी जाधव, विक्रम चव्हाण, अजय शर्मा यांनीही भेट देत शुभेच्छा दिल्या.
प्रदर्शित करता यावी यासाठी हे व्यासपीठ त्या ठिकाणी उपलब्ध करून दिले. आत्ताच आपण कुर्णे साहेबांचं बघितलं की त्यांची देखील ती कला बरेच जण त्या ठिकाणी अनभिज्ञ असतील, परंतु असे चांगले कलाकार समाजात पुढे यायला त्यामुळे निमित्ताने हे व्यासपीठ गरजेचं असतं आणि आमच्या मित्रांनी ते उपलब्ध करून दिलं त्याबद्दल मी खरोखर त्यांना धन्यवाद देतो की कारण कला ही माणसाच्या आयुष्यामध्ये अत्यंत गरजेची आहे. दिवसेंदिवस तणावपूर्ण अशी परिस्थिती प्रत्येकाच्या आयुष्यात त्या ठिकाणी प्रत्येकाला फेस करावी लागते, परंतु त्यातून बाहेर पडण्यासाठी हे जे माध्यम आहे, हे जे प्लॅटफॉर्म हा जो मिळतो त्याच्यामुळं नक्कीच माणसाच्या आयुष्यामध्ये काही सुखाचे क्षण त्या ठिकाणी येत असतात आणि त्या अशा या नवीन प्लॅटफॉर्मसाठी, नवीन त्या ठिकाणी या उपक्रमासाठी मी माझ्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो आणि खऱ्या अर्थानं समाजातील समाजाची सेवा करण्याचं हे एक त्या ठिकाणी साधन व्हावं असे मी आशा बाळगतो. परत एकदा शुभेच्छा देतो. सर्व उपस्थितांना देखील त्या ठिकाणी आवाहन करू इच्छितो की खरोखर अशा या चांगल्या उपक्रमांचा आपण सर्वांनी त्या ठिकाणी लाभ घ्यावा. आपल्या जे काही आजूबाजूचे नागरिक असतील त्यांना देखील या ठिकाणी येऊन स्ट्रेस फ्री होण्याचं एक संधी उपलब्ध आहे असं आपण त्यांनाही त्या ठिकाणी नक्की माहिती द्यावी अशी आशा व्यक्त करतो. परत शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.